नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढ falbag शेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पेरू बागेमध्ये आलेलो आहोत. ही पेरू बाग एक महिना दहा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही हे पेरूचे झाड पाहताय, पूर्णपणे रोपले गेलेलं आहे. एकच झाड नव्हे तर पूर्ण झाडे झाडे रोपले गेलेले आहेत. तुम्ही पाहताय चांगल्या प्रकारे कोंब फुटलेला आहे आणि या झाडाची लागवड ते झाड ते हे झाड पाच फुटे उभे अंतर आणि आडवे अंतर हे झाड ते ते झाड आठ फूट अंतर आहे, पाच बाय आठ फूट अंतर आहे. आणि हे झाड सुरुवातीला मी असं ठरवलं होतं नऊ बाय पाच फुटावर याची लागवड करायची, परंतु जी माझी सुरुवातीची बाग आहे ती नऊ बाय पाचच केलेली आहे. ते झाड चांगले आहे आणि ते झाडाचं उत्पन्न मला छान भेटलेलं आहे. परंतु हे झाडाची लागवड करताना मला आठ बाय पाच माग लावण्याचा उद्देश काय होता की आता माझी द्राक्षाची बाग आहे, पुढं मला द्राक्षे करायचे आहेत. आणि म्हणजे द्राक्षे असं नाही की मला पेरूची बाग लगेच काढायची आणि लगेच द्राक्षाची करायची, असं काही नाही. तुम्ही पुढं पाहताय ते द्राक्षाची बाग आहे, त्या द्राक्षाच्या बागेला बाई जास्त दिवस झालेले आहेत. समजा मी द्राक्षाची बाग लागवायची झाली तर आता मी ठिबक वगैरे नवीन केलेलं आहे सर्व, ते ते त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. किती खर्च येणार आहे, काय आलेला आहे, तो पण त्याची सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. सध्या आता मी एक प्लेलिस्ट बनवतोय, पेरू बागेसाठी वेगळी प्लेलिस्ट असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला लहानपणापासून पेरूची झाडाचे संगोपन कसे करतोय आणि मोठं फळं येऊस तर झाडाचे संगोपन कसे करतोय हे पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे या चॅनलद्वारे देणार आहे. आता तुम्ही पाहताय हे झाड लागवडी लागवड करताना कोणते औषध सोडलेले नव्हते आणि त्याच्यानंतर काय झालं की जवळपास बारा ते पंधरा दिवस झाले. बारा पंधरा दिवस झाल्यानंतर ह्या झाडाला खालून उन्नी लागली. उन्नी म्हणजे पांढरी अळी असते, ते पाणी मातीत राहते आणि ते काय करते की झाडाची मूळ खाऊन घेतं आणि झाडाची ग्रोथ नाही झाली की आपण वरती झाड बघतो आणि अचानक पाणी जळून जातात. मग ते पाणी जळून गेले. जवळपास माझे अठराशे झाडे आहेत आणि अठराशे झाडांमध्ये पंधरा वीस झाडे गेले होते. पंधरा वीस म्हणजे बरेच जाण्याच्या मागे होते, पण मी लवकर पाहिलो. पाहिल्यानंतर ते झाड उकरून पाहिलं, नेमकं झाड कशाने जळालं. नंतर जवळ पंधरा वीस झाडं होते, त्यामधले दहा ते अकरा झाडं मी उकरून पाहिले आणि उकरल्यानंतर मला असं जाणवलं की ती पांढरी अळी सगळं मूळ खाऊन घेते. त्याच्यानंतर मी एक ठरवलं की एक उन्नीचा नायनाट करण्यासाठी एक औषध आणलं होतं.
डेसिस हंड्रेड आणि लेझेंता नावाचं, आणि लेझेंता नावामध्ये दोन पुड्या राहत होत्या, एक चाळीस ग्रॅम आणि एक शंभर ग्रॅम. ह्या दोन पुड्या आधी सुरुवातीला मी ठरवलं होतं की ड्रिंचिंग करायचं, कारण की झाडाच्या बुडाला टाकायचं टाकायचं आणि झाडाच्या बुडाला टाकल्यानंतर नायनाट होईल तो. पण आधीच्या सुरुवातीला मी जे केलं होतं, माझी सुरुवातीची falbag होती आणि त्या फळबागेला मी ड्रिंचिंगच केलं होतं, पण तरी पण झाडे गेले होते. पण असं काय झालं होतं की आता आपण काय म्हणतो, बरेच दिवस झालं आणि आता ह्याची दोन कारणं आहेत. मी काय केलं, आता जे फळबागेला जो पहिल्या बागेला मला जो अनुभव आला आणि त्याच बागेचा आधार घेऊन मी ह्या जा फळबागेला थोडंसं सावध झालो. कारण की आता तुम्ही पाहताय की आठ बाय पाच फुट आहे आणि ही मध्ये जी काकऱ्यापळी घातलेली आहे मी ती पाच फुटाचं अंतर आहे आणि मध्ये आता ही पाच आणि तीन म्हणजे जवळपास हे झाड तर काकऱ्यापळीचं अंतर हे दीड फूट सुटतं आणि पलीकडे साईडने पण दीड फूट सुटतं आणि हे पूर्ण अंतर तीन फूट राहतं. आणि ज्यावेळेस मी औषध सोडलं होतं त्यावेळेस असं ठरवलं होतं, जो पहिल्या फळबागेचा तर अनुभवच होता मला की काय झालं होतं की फक्त ड्रेंचिंग केल्याने बुडाचे झाले आणि ते जो औषधाचा पॉवर जोपर्यंत राहतो तसं औषधाचा पॉवर चांगले दिवस राहतो, पण काही झाडांना आपलं टाकणं चुकीचं पडतं, म्हणजे कमी जास्त पडतं. एखाद्या दिवस पडलं तर थोडं पडतं आणि ती वरची वरच राहतं आणि एखाद्या दिवस खाली जातच नाही मुळापर्यंत. मग त्याचा अनुभव आपल्याला आलेला होता, त्यानुसार मी काय केलं, या फळबागेमध्ये ठरवलं की आता आपल्याला ड्रेंचिंग करायची नाही, डायरेक्ट ठिबकद्वारे आपल्याला पूर्णपणे ठिबकद्वारे औषध सोडायचे आहे. कोणते? डेसिस हंड्रेड आणि लेझेंता नावाचे दोन पुड्या होत्या, एक चाळीस ग्रॅम आणि शंभर ग्रॅम. ती स्पेशल आपले उन्नी मारण्यासाठी होती, झाडाची ग्रोथ मुळ्या सुधारण्यासाठी डेसिस हंड्रेड आणि लेझेंता कशासाठी स्पेशल उन्नी मारण्यासाठी, जे आपण म्हणतोय जी पांढरी अळी असती मुळाला लागली आणि मुळाला लागली की पूर्ण झाडच नायनाट करून टाकतं, ते जाळून टाकतं. आणि पूर्ण आपलं लक्ष होतं, कारण की जवळपास आलं की बघायचं नेमकं पूर्ण बागेला वेढा द्यायचा आणि दिल्यानंतर काय चालू आहे बागेमध्ये हे पाहायचं. आणि पाहिल्यानंतर असं जाणवलं की त्यावेळेस आता झाडं जात आहे, मग आता ठिबकद्वारे आपल्याला सोडवायचे. ती मागचा जी केलेली होती आपण शेती त्याचा बेनिफिट आपल्याला भेटतोय आणि हाच बेनिफिट दुसऱ्या शेतकऱ्यांना भेटावा. म्हणजे काही चुका असतात त्या चुका सुधारण्यासाठी हा व्हिडिओ तुमचा फायद्याचा ठरणार आहे. आता मी सोडलं आणि त्याच्यानंतर काय झालं की आता ही काकरेपाळी सांगण्याचा अर्थ असा माझा की काकरेपाळी घातली आणि ही अंतर दीड दीड फूट तुम्ही म्हणताय जास्त राहिलं, जास्त राहून द्यायचं. कारण की काय होतं की आपण जे औषध सोडलंय ते औषध मुळी ग्रोथ करण्यासाठी. आणि ज्यावेळेस आपण लागवड केलेली आहे कोकोपीटमध्ये ते रोप आलेलं असतं आणि जमिनीचा कनेक्ट व्हायला टाइम घेतो. जवळपास आपल्याला महिनाभर जमिनीची म्हणजे जमिनीशी कनेक्ट व्हायला महिनाभर झाडाला लागतोच कनेक्ट होण्यासाठी. एखाद वेळेस लवकर लागतं, काही झाडे लवकर ग्रोथ करतात. आणि आणि उन्नी पण या रानात जास्त होती, कारण की काय होतं, आता पावसाळा चालू आहे, पावसाळा चालू असता आभाळ जास्त येतं आणि ही आमची काळवट रान आहे, सोडून दिलं. त्याचा मला खूप फायदा झाला. ते औषध सोडल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर मला एकही झाड दिसलं नाही की असं गेलंय म्हणून. आणि पूर्ण झाडाचे तुम्ही पाहताय, पूर्ण झाड अशी टवटवी आणि कोंब चांगल्या प्रकारे फुटलेलं आहे हे झाड. आणि त्याच्यानंतर काय केलं मी, आता आपण तर प्रोटेक्शन पूर्णपणे जमिनीच्या आतमधली पांढऱ्या आळी उन्नी म्हणतो आपण, त्याचं पूर्ण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक खबरदारी घ्यायची की जवळपास असं लवकर रान उकरायचं नाही शेजारी पेरूच्या झाडाच्या जवळ. त्याचं काय होतं, आपण जे औषध सोडलेलं आहे, आपण जर मशागत केली, त्याचा जे औषध सोडलेलं आहे त्याचा क्वालिटी कमी होती, म्हणजे जे औषध सोडले ते नाही नाट होतं, मग परत तिथं उन्नी लागण्याची चान्स राहू शकतो. त्यासाठी काय करायचं आपल्याला की जवळ आहे ना, आता हे मी केलेलं हे तुमचं माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला की झाडाच्या बुडाला जवळपास हालचाल करायची नाही जास्त, क-, का करून की जी पांढरी मुळी असती आणि ती आपल्या मातीशी कनेक्ट झालेली नाही, त्यासाठी जास्त हालचाल करायची नाही झाडाची जोपर्यंत पूर्णपणे झाड रोपलं गेलेलं नाही. आता हे झाड रोपले गेलेलं आहे, आपण इथं जवळपास मशागत करू शकतो, काही करू शकतो, कारण की आपल्या मातीशी कनेक्ट झालेलं आहे हे झाडाचे. त्यामुळे या झाडाला आता काही भीती राहिली नाही. आणि आता आपण मी सांगितल्याप्रमाणे कसं केलं, आता खालचे तर आपलं प्रोटेक्शन झालेलं आहे, जमिनीतले जे आळीच आहे ते किल केले आपण. आता वरील होतं, त्यानंतर जवळपास महिना झालेला होता झाडाला, आता दहा दिवस झाले पूर्ण महिना झाला. दहा दिवसापूर्वी मी काय केलं होतं की आलो आणि त्यावेळेस झाडाच्या पानावरती पाने खाल्लेले दिसले, पूर्ण झाडाला येडा दिला आणि म्हणजे एवढे नाही खाल्ले पण थोडेफार खाल्ले होते. ते थोडे का खाणं होईना, पण असं आपण जर लवकरच त्याच्यावर काही केलं म्हणजे क-, त्याच्यावर नियोजन केलं तर ते झाड लवकर, म्हणजे आपण आळी जर असली ना, आळी जास्त झाली, जास्त होण्याच्या आधीच आपण जर औषध फवारणी केली, आता या झाडाला जास्त फवारणी लागणार नाही कारण की थोड्या झाडात होऊन जाऊ शकते. आणि पहिली फवारणी मी एकोणीस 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 आणि एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक घेतलं, त्याचा फायदा इतका झाला म्हणजे तुम्ही पाहताय, आता थोडंसं जवळ घेतो मी झाडाच्या, इतका झाला की त्याला कोंब चांगल्या प्रकारे फुटवा झाला आणि झाडे बी चांगल्या प्रकारे फुटली गेली. आता हे झाड जवळपास पूर्णपणे रोपले गेलेलं आहे आणि हे तुम्हाला सांगितलं तर आता हे जवळपास हालचाल करायची नाही. आता हे रा रोपलं गेलेलं आहे, आपण जवळपास मशागत करू शकतो, कारण की एवढं जवळपास हे राहतंय तेवढं आपल्याला गवत काढावंच लागणार तर आहेच. पण ज्यावेळेस गवत काढताय त्यावेळेस झाडाची हालचाल झाली नाही पाहिजे. जरी झाडाच्या बुडाला गवत आलं तर हे काय करायचं, खुडून घ्यायचं, फक्त त्याची ग्रोथ गेली पाहिजे, झाडाची हालचाल झाली नाही पाहिजे. हालचाल नाही झाली की मग ते झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होऊ शकते. आणि आपण काय करतो, काही जण काय करतात, जवळ जितक्या आता घरी ट्रॅक्टर आहे, माझ्या माझ्याकडे दोन्ही ट्रॅक्टर आहे, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. मोठा ट्रॅक्टर आणला असता तर ते जवळून गेलो होतो आणि माझा थोडासा ता त्रास वाचत होता. पण मी काय केलं, कारण की आपलं सुरुवातीला जर झाडे चांगली जपली आणि सु जर सुरुवातीलाच रोगराई झाडाला झाली नाही लहानपणीच, तर मग मोठ्यापणी त्याला फळं पण चांगलेच येणार आहे ना. मग त्यासाठी नियोजन करताना लहानपणी जपायचं. सुरुवातीला आता मी एकदा का झाडं रोपली, आता एक तर काम माझं झालेलं आहे, चांगल्या प्रकारे रोपलीत, फुटवा झालेला आहे आणि थोडंसं आता फक्त रोगराईला वरचं पाहायचं आहे आपल्याला. पूर्ण नायनाट म्हणजे पांढऱ्या आळी जी आपण उन्ही म्हणतो त्याचा तर नायनाट केलेलाच आहे. आता जर त्याच्यानंतर माझं एकही झाड गेलेलं नाही. आणि तुम्ही पाहताय बागेमध्ये जवळपास कुठेच असं झाड दिसणार नाही की फ्रेशनेसपणा नाही आहे झाडाला. जे तुम्हाला औषध सांगितले एकोणीसशे एकोणीसशे एक कीटकनाशक बुरशी आणि कीटकनाशक बुरशीनाशक घेताना थोडेसे ब्रँडेड कंपनी यूज करा. काय होतं की आपण जातो थोडंसं स्वस्त घ्यायला, पण काय होतं त्याचा रिझल्ट व्यवस्थित भेटत नाही. मग ते रिझल्ट व्यवस्थित भेटण्या त्यापेक्षा दुसरं डबल खर्च करण्यापेक्षा एकदाच चांगला करायचा. त्यासाठी नियोजन करताना थोडंसं औषध वगैरे घेताना ब्रँडेड घ्या. आता मी जवळपास एक महिना दहा दिवस झालेले आहे आणि हे दहा दिवसाची पूर्णपणे तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ हवे असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढचा जवळपास आता मी प्लेलिस्ट पण तुम्हाला सांगितलंच, हे तुम्हाला प्लेलिस्ट बनवणार आहे. आता हे एक महिना दहा दिवसाचं रोप आहे. ह्याच्या आधी मी व्हिडिओ बनवणार होतो, पण दुसरे काम असल्यामुळे ते बनवता आलं नाही. पाहूया, असे तुम्हाला व्हिडिओ बनवत जाईन. काही शेतकरी असतात की त्यांना गरज असते, म्हणजे कसं नियोजन करायचं, काय करायचं, आणि काही शेतकरी सांगत सुद्धा नाही, ज्याच्याकडे बाग आहे ते काही सांगत नाहीत. का की कारण त्यांना वाटतं की जास्त कॉम्पिटिशन झाल्यावर जास्त माणसं रो म्हणजे रोप म्हणजे जास्त पेरूची बाग झाली आणि जास्त पेरूची बाग झाल्यानंतर आवक जास्त होईल, आवक जास्त झाल्यानंतर पेरूचे बाजारभाव कमी पडतात. आणि तुम्हाला एक सांगतो, कधी पण ही पेरूची बाग लागवड केली की लागवड केल्यानंतर एक ते म्हणजे जवळपास तीन वर्ष काढायचंच नाही, तीन ते चार वर्ष असं धरूनच चालायचं. आपण ही पेरूची बाग लावलेली आहे, लहानपणी चांगलं जपायचं, असं रोगट झाड झालेलं दिसलंच नाही पाहिजे. काही जण काय करतात की लावायचं म्हणून लावितात आणि नंतर पाहत नाही ते, मग ते रोगट झाड झालं फळ पण ते व्यवस्थित देत नाही. त्यासाठी काय करायचं, सुरुवातीलाच चांगला झाडाचं व्यवस्थापन करायचं. झाडं व्यवस्थित आली तर पुढं फळे पण छान देणार आहे आपल्याला, आणि फळे छान दिली तर त्याच्यापासून आपलं उत्पन्नही छान भेटणार आहे. आणि उत्पन्न छान भेटलं की पैसा येतोच, आणि पैसा सगळ्यात मोटिवेशन आहे. आणि तुम्हाला एकदा पैसा आला की तुम्हाला कोणच काही बोलू शकत नाही. म्हणजे पैसा हे सांगण्याचं कारण काय की काही शेतकरी लाजतात पण शेती करण्याला. लाजायचं कोणत्याच गोष्टीला नाही. आपण शेतकरी आहेत, म्हणजे काय होतं आजकाल शिक्षण जवळपास पूर्णच म्हणजे जवळपास सगळेच माणसं घेतात, आणि काही जण शिक्षणामुळं काही नातेवाईकांमुळं लाजतात. मग ते लाजायचं कारण काय ठेवायचं नाही. चांगल्या प्रकारे शेती करायची, चांगलं उत्पन्न काढायचं आणि चांगला भरघोस पैसा कमवायचा. चालते, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.